माणसात बदल नाही, माणसं काय जागची हाल ना. अहो बैलाला एकदा माग सर म्हणलं की गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. श्री यमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केला मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये एकूण 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा हा रणसंग्राम चालू आहे. त्यातला एक बाद झाला. आता 6 गाड्या पळतात. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली सर्जा आणि चिमण्या.
हाच धुरळा आहे, हाच धुरळा आहे, म्हणून आपण मध्ये थांबू नका. एखादी मागे राहिलेली गाडी धुरळ्यात आपल्याला घेऊन जाईल, आपला धुरळा करल.
घ्या चला माग सेमी फायनल 2 लावून घ्यायचंय. माग लगेच सेमी 2 लावून घ्यायचंय. चला निकाली पंच निकाली उद्या सुट्ट्या, निकालाला वेळ लावून चालणार नाही. घासा घ्यायचा असेल तर वेळ लावला तरी चालतो.
चला दुसरा फेरा लगेच तयार आहे.
सेमी फायनल 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी बरे बाबरा घोरपडे दादा सार विगर पनवेल सदाशिवगड रुद्रसागर धापटे वागळवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली सर, 2 मिनिटं. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला बडे बाब रसना शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड यांचा सर्जा आणि त्यांच्या सोबत पळाला बापूसाहेब भाडे वाघोले कळंबे नबा पठाण शाकीर पठाण अधिक पैलवान कळंबे यांचा चिमण्या. सुंदर असा असा चिमण्या आणि सर्जाचा फायनल.